महाराष्ट्रातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांची दिवसेंदिवस अवस्था हालाकीची होत चालली आहे. प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्यांना शेती करणं हे जिकरीचं झालं आहे. आत्ता मी लातूरच्या जळकोट शहरातील शिवारात आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी एक महिला आपल्या मुलीला घेऊन शेतीची मशागत करत आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी शाळकरी एक मुलगी आहे, ती स्वतः जो खांद्यावर घेऊन कोळपं ओढताना दिसत आहे आणि तिची आई कोळपं धरली आहे. आपण जाणून घेऊया की काय ह्यांची ही यांच्यावर काय ही परिस्थिती आली आहे. काय सांगाल मावशी, गावात बैल नाहीत का? बैल लावून ही कोळपणी करावी, एवढं जिकरीचं काम मुलीला घेऊन तुम्ही का करता, काय सांगाल?
काय करावं, गरिबी खूप वाईट आहे हो. एकतर आपल्याकडं पैसा नाही, एकतर पैसा असल्यावर कशाला लागत होतं एवढं.
हम्म. हम्म.
दोन अडीच एकर जमीन, त्याच्यामध्ये मालक वारले आणि सगळं ओझं माझ्या खांद्यावर पडलं.
हम्म. हम्म. हम्म.
एवढी एक माझी मुलगी आहे लग्नाची, ते कसं करावं आता, पोट भरावं का मुलीला बघावं का कर्ज फेडावं.
हम्म. हम्म.
नऊ लाख रुपये कर्ज आहे.
हम्म. तुमचं पूर्ण नाव काय?
माझं पूर्ण नाव मुक्ताबाई दत्तात्रय कळसे.
हम्म. पतीचं कशामुळे निधन झालं?
त्यांचं हमाली करत होते आणि त्यांची हमाली करून करून ते आतडे तुटल्यामुळं त्यांचं हे झालं.
हम्म. हम्म. केव्हा झाली ही घटना?
चार पाच महिने झाले.
हम्म. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखवलं?
दाखवलं पण त्यांनी म्हणले की ह्या कार्डाला काही विलाज नाही, काही नाही म्हणले आणि पैसे लागतील म्हणले.
हम्म. हम्म. मुलं बाळं किती आहेत आता?
मला तीन मुली आहेत आणि एक मुलगा आहे.
हम्म. कितीचे लग्न झाले?
दोन मुलीचे लग्न झालेत, एक मुलगी लग्नाची आहे. एक मुलगा माझा कपड्याच्या दुकानात नोकर आहे.
हम्म.
त्याच्यानं काही भागत नाही म्हणून हे मला सगळं वजं टाकून गेले आमच्या मालकाने.
आता ही मुलगी काय करते?
ही मुलगी माझी बी ए करते.
हम्म.
आता तिचं शिक्षणाचं बघाव का हे का हे बघाव का लग्नाचा खर्च बघाव, एवढं मोठी धाड माझ्यावर टाकून गेले त्यांनी.
आता हे अडीच एकर शेतीला खर्च किती येतो?
खर्च भरपूर आहे, त्याच्यामध्ये काहीच परवडना गेले म्हणून तर हे काही हे मालकाची खून आहे आमच्या.
हम्म.
त्याच्यामुळं आता हे काही चार हजार रुपये एक एका दिवसाची मजुरी आहे अवताची. आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून हे बघा ह्या हातानं आम्ही ओढून लागलो मायलेकी.
बैलाची. हम्म. हम्म. आता हे कधीपासून करताय?
आज सातवा दिवस आहे.
हम्म. सातवा दिवस आहे.
सातवा दिवस आहे.
सलग तुम्ही कोळपणी करताय.
हो, कोळपणी करायला.
हम्म. बरं, काय सरकारनं आतापर्यंत तुम्हाला कुठल्या कुठल्या योजना दिल्या?
सरकारला मागणी एवढीच आहे बघा, फक्त विधवा बायाला आम्हाला काहीतरी व्यवसाय, काहीतरी कामधंदा आम्हाला लावा.
हम्म. तुम्हाला संजय गांधी निराधारचे पैसे मिळतात?
नाही अजून आम्ही काय अजून केलो नाही.
हम्म. हम्म.
नाही, बहीण लाडकीचे भेटतात.
कृषी विभागाकडून खत बियाणं पेरणीच्या वेळेस?
नाही नाही, ते काहीच काहीच नाही, सगळं पदरून आहे. नांगर पाळी खात बी सगळं त्याचे सगळं कर्जबाजारीच आहे. सगळं लोकांकडले पैसे घेऊन केलेलं आहे.
हम्म. तुम्हाला कर्ज किती आहे?
कर्ज साठ हजार आहे सोसायटीचं.
कुठलं? सोसायटीचं. आणि आता ही पतीच्या दवाखान्यासाठी किती कर्ज आहे?
दवाखान्याचं म्हणजे नऊ लाख रुपये खर्च आहे.
हम्म.
ते पण पैसे सगळ्याचे असं गरीब आहेत म्हणून उसने दिलेत, व्याजी नाही कोणी दिले.
हम्म.
<clears throat> ते सगळ्याला पण द्यावं लागते का नाही?
हम्म.
एवढं देणं, एवढं मुलीचं लग्न करणं ही खूप अवघड गो गोष्ट आहे हो माझी.
हम्म. म्हणजे अडीच एकर मध्ये किती उत्पन्न निघते?
काय लय निघणार, पोट सुद्धा भरणार. आणि लोकांचे काढलं तरी तेवढं काय, आमच्या मालाला काही भाव नाही सोयाबीनला, ह्याच्याशिवाय पर्याय नाही, वेळेवर पाणी नाही, कुठं कामाला बी जाता येत नाही, याच्यामध्येच बसावं लागते.
हम्म. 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 आता ऊन पडलंय.
असलं ऊन पडलंय, लय अवघड आहे शेतकऱ्याला.
हम्म.
शे आमची एवढीच विनंती आहे की शेतकऱ्याला सरकारनी बघावं, सरकारच आमचे मायबाप आहेत.
हम्म. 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 तर एकूणच पाहिलं तर या महिला ह्या अत्यंत गहिवरल्या आहेत की सरकारच मायबाप आहेत असं त्या सांगत आहेत. आपण मुलीचं मत जाणून घेऊयात. काय सांगशील बाळा, तुझं नाव काय, तुझं शिक्षण काय झालं?
माझं नाव संध्या दत्तात्रय कळसे. माझं शिक्षण बी ए फर्स्ट इयर चालू आहे.
हम्म.
आणि असं मला म्हणायचं आहे की एवढी शेतकऱ्याची वाईट परिस्थिती आहे, ते सरकारने त्यांना समजून घ्यायला पाहिजे, त्यांच्या मालाला भाव द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. सरकार तर म्हणजे आता भारत हा कृषीप्रधान देश आहे. तू तर आता उच्च विद्यालयामध्ये शिक्षण घेतेस. ही राज्यातली शेतकऱ्यांची अवस्था, एक तू शेतकऱ्याची मुलगी आणि आता हातातली कलम सोडून तुझ्या आता खांद्यावर हे आवताचा जू घेते, काय वाटते तुला हे या परिस्थितीबद्दल?
या परिस्थितीबद्दल खूप वाईट वाटतंय, कारण परिस्थितीच अशी आहे की ते घेणं गरजेचं आहे.
हम्म. आता मुली शिक्षणामध्ये सगळ्यात अग्रेसर असल्याचं बोललं जातंय, तर आता इकडे सुद्धा तूच अग्रेसर दिसतेस.
ते एक गरिबी परिस्थितीमध्ये करणं गरजेचं आहे आणि वडील गेल्यामुळं ते सुद्धा एक धक्का बसलेला.
नक्कीच तर आपण पाहू शकता की मुलगी सुद्धा गहिवरून जात आहे की वडील गेल्यानंतर आईला मदतीचा हात द्यावा आणि कुठंतरी आपल्या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी खांद्यावर घ्यावी असंच या मुलीचं म्हणणं आहे. म्हणूनच ती कॉलेजचं जीवन सोडून आपल्या आईला मदत करण्यासाठी स्वतः कोळपं घेऊन या ठिकाणी आपल्याला कोळपणी करत असल्याचं दिसतंय. नुकतीच परवा काही दिवसा आठवड्यांपूर्वीच लातूरच्या हाडोळती गावातील एक वृद्ध दाम्पत्य असंच शेतीची मशागत करीत असतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर विधिमंडळामध्ये विरोधकांनीच गोंधळ उठवला आणि थेट कृषी मंत्र्यांनी त्यांना संवाद साधला. काही लोकप्रतिनिधींनी त्यांना आर्थिक मदतीचा हात पुढे केला, तर काही शासनाने सुद्धा त्यांची दखल घेतली. मात्र तो एकटाच शेतकरी नाही की महाराष्ट्रामध्ये असे असंख्य अल्पभूधारक शेतकरी आहेत ज्यांना की शेती परवडणं जिकरीचं झालं आहे. बैलाच्या अवताची किंमत दिवसाला चार हजार रुपये मजुरी, माणसाला पाचशे रुपये मजुरी आणि चार हजार रुपये क्विंटलनं सोयाबीन विकलं जातंय. ह्या सगळ्यांचा आढावा जर केला तर अल्पभूधारक शेतकऱ्यांना शेती ही परवडणं जिकरीची झाली आहे. त्यामुळे हे एकटंच कुटुंब नसून असे असंख्य कुटुंबाच्या खांद्यावर संसाराचाच नाही तर अवताचा जू आता आपल्याला आल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं कुठतरी या वृद्ध महिला शेतकऱ्यांचं राज्य शासनाने आणि ह्या स्थानिक प्रशासनाने दखल घेऊन त्यांना आर्थिक मदत करण्याची गरज आहे. Rajendra Dhulsatte, R R D news Marathi, Jalkot, Latur.